हरिओम. अनुभव कथन देवयानी वीरा पाटील, जळगाव. त्या असं म्हणतात, जेव्हा अपघात घडतात तेव्हा काही वेळा त्या मागची कारणे अनाकलनीय असतात. वाईट शक्तीचा प्रभावही अशावेळी जाणवतो. पण श्रद्धावानांचा पाठीराखा असलेला सद्गुरू अनिरुद्ध बापू इथेही संरक्षण करण्यासाठी सदैव तत्पर असतात व हे कायम धाव घेत असतात. बापूच अपघातस्थळी धावून आले. हरिओम. मी सद्गुरू अनिरुद्ध बापूंच्या परिवारात सन 2001 पासून आहे. बापू कृपेने मी त्यांच्या मार्गदर्शनाखाली चालणाऱ्या भक्ती व सेवेच्या अनेक उपक्रमामध्ये सहभागी झाले आहे. 25 ऑक्टोंबर 2018 हा दिवस माझ्यासाठी खूप मोठं संकट घेऊन आला होता. त्या दिवशी काळ व वेळ दोन्हीही एकत्र चालून आले होते. सद्गुरूने ते थोपवून धरले व मलाच नाही तर माझ्या मैत्रिणींनाही यातून सहजलीलया वाचवले. बापूंचे जितके आभार मानावे तितके कमीच आहेत. भक्तांच्या हाकेला सतत धाव घेणाऱ्या माझ्या अनिरुद्ध माऊलीला माझे कोटी कोटी प्रणाम. माझ्या जीवनातला हा सर्वात मोठा अनुभव मी सर्वांना सांगणार आहे. आज इथे माझे अस्तित्व निव्वळ माझ्या बापूरायांमुळे आहे. मी महाविद्यालयामध्ये प्राध्यापक म्हणून कार्य करत आहे. 25 ऑक्टोंबरला माझ्या विद्यालयाचे सर्व कामकाज आटोपले आणि दुपारी साधारण 2:15 ते 2:30च्या सुमारास मी व माझी मैत्रीण एकाच गाडीवरून निघालो. निघाल्यात मैत्रीण मला म्हणाली, मला इकरा कॉलेजला थोडंसं काम आहे, तेव्हा आपण तिकडून गाडी घेऊन येऊयात. आणि नंतर गाडी चालवता चालवता नक्की काय झाले माहीत नाही, पण अचानक तिने हायवेकडे गाडी वळवली. मी तिला म्हटलं, हायवेकडे का नेतेस? पण तिलाही काही कळलं नव्हतं की गाडी अचानक हायवेकडे का गेली. हायवेवर आमच्यासमोर एक ट्रक चालला होता आणि तो अचानक पुढच्या रहदारीमुळे थांबला. त्यात लक्षात आले की मैत्रिणीच्या गाडीचा ब्रेक लागला नव्हता, त्यामुळे गाडीला वेग कमी होतच नव्हता. मला खात्री झाली की आता आपण गाडीच्या दुसऱ्या क्षणाला ह्या ट्रकवर आदळणार. नकळत मी मैत्रिणीच्या हातावर माझा हात ठेवला व जोरात बापूराय असे ओरडले. त्या क्षणाला अचानक तिचा न लागणारा ब्रेक दाबला गेला. एक क्षण आम्हाला दोघींनाही समोर मृत्यू दिसत होता, पण बापूंनीच त्याला पळवून लावले होते. मैत्रिणी आश्चर्याने मला म्हणाली, तू जर माझ्या हातावर हात ठेवला नसता तर हा ब्रेक कदाचित दाबला गेला नसता. मी तिच्या हातावर हात ठेवल्याने ती भानावर आली होती असं ती म्हणाली. गाडी अचानक हायवेला ओढणी जाणं आणि अचानक ब्रेकही न लागणं ही दोन्ही लक्षणे निश्चितच वाईट शक्तीची होती असे मला मनापासून वाटते. पण शेवटी त्यातून वाचवणारे खरे सूत्रधार तर माझे बापूराय आहेत हे मला माहीत होतं.
आम्ही न थांबता पुढे निघालो. हायवेला गाडी गेल्यामुळे इकरा कॉलेजला जायला आता आम्हाला क्रॉसिंग करायचं होतं. मी तिला म्हटलं, बघ, आपल्यावरील एक संकट अगोदरच टळलेलं आहे, तेव्हा आता पुन्हा दुसरे संकट नको यायला. तू एक काम कर, पूर्ण वाहतूक जाऊ दे व रस्ता शांत झाला की आपण ती पलीकडे जाऊ. तिलाही पटले. मग आम्ही रस्त्याच्या कडेला थांबलो. रस्त्यावरील गाड्यांची वर्दळ गेल्यावर आम्ही रस्ता क्रॉस करायला गेलो. मी बघितलं तर विरुद्ध दिशेने एक ट्रक येत होता, पण तो बराच लांब होता. आम्ही रस्त्याच्या ओलांडला तेव्हा तिथे एक धरणगावाला जाणारी ट्रॅव्हल्स उभी होती. त्यात कोणी आहे का ते आम्हाला काहीच दिसले नव्हते. आम्ही त्या ट्रॅव्हल्सच्या पुढे जाणार इतक्यात ती गाडी सुरू झाली. म्हणजे आतमध्ये चालक होता. गाडी थेट आमच्या अंगावर यायला आली. त्यात गाडीचे बोनेट उघडे होते. ते माझ्या डोक्याला उजव्या भागाला जोरात लागले. त्याचा जबरदस्त फटका डोक्यावर बसला. मी गाडीवरून खाली फेकली गेले. खाली पडताना मी जोरात म्हटलं, बापूराया सोडव. त्याच वेळेस त्या ड्रायव्हरने जोरात ब्रेक मारून त्याची गाडी थांबवली. बापूंनीच माझ्याकडून इतका मोठा आवाज काढून घेतला होता. माझे मोठे ओरडणे व त्या ड्रायव्हरने गाडी थांबवणे हा योगायोग तर नक्कीच नव्हता. हे सर्व घडले फक्त बापूंच्या त्यांच्या लेकींवरचं अकारण प्रेमामुळे. माझी मैत्रीण त्या बसच्या चाकाच्या अगदी जवळ पडली होती व त्यापाठोपाठ माझा नंबर होता. पडताना 2 ते 3 वेळा माझं डोकं जमिनीवर आपटलं गेलं होतं. मानेलाही फटका बसला होता. ड्रायव्हर व किन्नर दोघेही बसमधून खाली उतरले. आम्हाला लागलेले होते आणि आम्ही दोघीही खूप संतापलो होतो. तो म्हणाला, ताई, मला तुम्ही दिसला नाही. अजून एक गोष्ट म्हणजे मी जेव्हा त्या रस्त्याच्या कडेला पडले तेव्हा माझ्या अगदी जवळून 2 इंचाच्या अंतरावर तो मागून येणारा ट्रक गेला. जरा अधिक पुढे पडलं असते तर अंगावर भीतीने काटाच उभा राहिला. ह्यानंतर घटनास्थळी एक जोडपे आले व आमची दोघींची अवस्था बघून ते थांबले. ते आम्हाला म्हणाले, बापरे, तुम्ही वाचलात, ही तर तुमच्यावर तुमच्या देवाची असणारी कृपा आहे. अपघात होताना त्यांनी आम्हाला बघितलं होते. माझी रस्त्यावरची पडलेली पर्स त्या स्त्रीने आणून दिली. माझ्याकडे उदी व प्रसाद नेहमी पर्समध्ये असतो. मी उदी लावली व प्रसाद खाल्ला. माझ्या मैत्रिणीलाही तो दिला, तिनेही उदी लावली. आम्ही दोघीही थोडा वेळ तिथेच बसलो. माझी मैत्रीण बापू भक्त नसूनही तिला बापूंनी वाचवले. ती आपल्या संस्थेचा रामनाम वह्याच्या लगद्यापासून तयार केलेला इको फ्रेंडली गणपती दरवर्षी घरी बसवते. तीही मला म्हणाली, खरंच तुझ्या सद्गुरूंमुळे आपण दोघीही आज मोठ्या संकटातून वाचलो. मी तर म्हणाले की आम्हाला धीर द्यायला बापूंनीच त्या जोडप्यांनाही धाडलं होतं. बापूंचे गुणसंकीर्तन करणेही त्याची कृपा आहे. मी माझा अनुभव सर्वांना सांगू शकले ते केवळ माझ्या बापू माझ्यासाठी धावत आला म्हणूनच. हरिओम श्रीराम. अंबज्ञ.